Siya बाळा, तू आमच्या आयुष्यात आलीस आणि सगळं काही बदलूनच गेलं. अमंगल गोष्टी सगळ्या मंगल होऊ लागल्या. तुझे पाऊले आमच्या आयुष्यात लक्ष्मीच्या रूपाने उमटले. तुझे प्रत्येक शब्द आमच्या कानांना देतात खूप गोडवा आणि तुझ्यासोबत आम्हाला प्रत्येक दिवस वाटतो गुढीपाडवा. बघून तुझा तो राग मला खूप हसावंसं वाटतं आणि त्यामुळेच तर मला तुला खूप चिडवावंसं वाटतं. असे आहे आपले नाते. ते म्हणतात ना की मुलगी झाली की बापाचं नशीब बदलतं, ते अगदी खरं ठरलंय आमच्या बाबतीत. शब्द संपले बाळा तुझे गुण गाताना आणि आई बाबा नेहमी स्वप्न बघतात तू जवळ येताना. बोबडे शब्द तुझे ते आता आम्हाला समजतात. तुझे प्रत्येक हावभाव आम्हाला नवीन काहीतरी शिकवतात. मुलगी घरी येता होते लक्ष्मीचे आगमन. मिळो सगळ्यांना तुझ्या प्रेमाची आणि वात्सल्याची शिकवण. अशा या आमच्या लाडक्या लेकीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी तुझी सगळी स्वप्न पूर्ण करो हे आम्ही स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि तू अशीच नेहमी हसत खेळत राहावं आणि खूप उंच भरारी घ्यावी अशीच तुझ्या आईबाबांची इच्छा आहे. तुझे पप्पा नेहमी म्हणतात की तू त्यांच्यासाठी लक्ष्मी आहेस, तर खरंच तू आमच्या आयुष्यात लक्ष्मी बनून आलेली आहेस. त्यासाठी खूप thank you.